शाळेतील विद्यार्थिनींवर बसमध्ये लैंगिक अत्याचार करणाऱ्या करण दीपक पाटील याला बावीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सेंट जोसेफ शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसमधील क्लीनर करण दीपक पाटील याने पाच वर्षाच्या तीन मुलींवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्याने कर्जत हादरले. बदलापूरच्या घटनेनंतर कर्जतमध्ये अशी घटना घडल्याने पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी पालकांच्या तक्रारीनंतर आरोपीविरोधात कर्जत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आरोपीला तत्काळ बेड्या ठोकल्या. पोलिसांनी या आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला बावीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
दिनांक सोळा तारखेला सोळा एप्रिलला आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली की कर्जत ते सेंट जोसेफ जो सेंट जोसेफ लोधवली खालापूर पोल तालुक्या हद्दीत बसेस कर्जतहून ज्या बसेस जातात मुलांच्या मुलांच्या मुलींच्या त्यामध्ये एक बसमध्ये एक अटेंडंट करण दीपक करण दीपक पाटील म्हणून आहे, तो लहान मुलींना अश्लील चाळे करत असतो. तीन ते चार मुलींना असे त्या प्राप्त झाल्याने त्याबद्दल गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केलेली आहे. तसंच जी बस आहे त्या गुन्ह्यातली बससुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहे. आरोपीला रिमांड करता कोर्टात हजर केले असता बावीस बावीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडीत रिमांड मिळालेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास जो कायदेशीर प्रक्रिया आहे त्याप्रमाणे करण्यात. आमच्याकडे आतापर्यंत तीन मुलींची तक्रार आले, तीन मुलींच्या पालकांची तक्रार आलेली आहे. त्याप्रमाणे मी सर्वांचे जबाब नोंदवून कायदेशीर प्रक्रिया करीत आहे. तर ज्या बसेस आहेत त्या बसेस स्कूलला या कर्जतून मुलं घेऊन जातात, मुलं मुली त्यांना आपण आम्ही चेक करू आर टी ओमार्फत, आमच्या वाहतूक शाखेमार्फत, आणि त्यावर तसं आम्ही सर्व शाळांना आम्ही तसं पत्र दिलेलं आहे. आम्ही सर्व बॅड टच गुड टच याबद्दल आम्ही सर्व शाळांमध्ये आम्ही जनजागृतीसुद्धा केलेली आहे सर्व ठिकाणी.
नमस्कार, मी डी एस शिंदे सर, मुख्याध्यापक, अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, कर्जत. आपली कर्जत तालुक्यातील मोठी नामांकित शाळा असून परवा जो प्रकार कर्जतमध्ये घडलेला आहे हा निंदनीय आहे. कुठेतरी मुलींची सुरक्षितता किंवा विद्यार्थ्यांची सुरक्षिततेच्या दृष्टीनं हा प्रकार थोडासा घातक आहे. पण आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या, शिक्षक स्टाफ हा विचारात घेता विद्यार्थ्यांची सुरक्षितता कशी राहील या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. आपल्याकडे शासनाने जाहीर केल्याप्रमाणे किंवा शासनाला अपेक्षित असलेल्या सगळ्या सुविधा, मग त्याच्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असतील, विद्यार्थ्यांसाठी तक्रार वजा सूचना पेटी असेल याचीही व्यवस्था आपण केलेली आहे. त्यानंतर शासनाने सांगितल्याप्रमाणे किंवा शासनाने आदेशित केल्याप्रमाणे ज्या ज्या वेगवेगळ्या समित्या विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीनं आवश्यक आहेत त्या सगळ्या समित्यांची स्थापना जी आहे ती आपण केलेली आहे. आणि साधारण प्रत्येक महिन्याला प्रत्येक समितीची आपण सभा घेतो, त्याचं इतिवृत्त लेखनसुद्धा आपण केलं जातं. आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं फुटेज जे आहे हे फुटेज प्रत्येक चौदा दिवसाने आम्ही चेक करतो, त्याची स्वतंत्र मीटिंग घेतली जाते. एक समिती स्थापन केलेली आहे त्या संदर्भामध्ये, त्या समितीतले सर्व सदस्य त्यावेळेस सम मीटिंगला उपस्थित असतात आणि त्या सर्वांच्या समक्ष सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे फुटेज हे तपासले जातात. याशिवाय विद्यार्थी सुरक्षा समिती एक स्वतंत्र समिती आपण गठीत केलेली आहे. या सुरक्षा समितीमध्ये प्रत्येक वर्गाचे विद्यार्थी प्रतिनिधी आहेत आणि पालक प्रतिनिधी आहेत, शिक्षक, ज्येष्ठ शिक्षक प्रतिनिधी आहेत, ज्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या काही समस्या, काही अडीअडचणी असतील त्या समजावून घेतल्या जातात आणि त्याच्यावर योग्य ते मार्गदर्शन विद्यार्थ्यांनाही केलं जातं. आणि अशा पद्धतीनं साधारण विद्यार्थी सुरक्षितता विचारात घेऊन सर्व प्रकारच्या उपाययोजना आपल्या या शाळेमध्ये केल्या जातात. धन्यवाद.
विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणाबरोबर त्यांच्या सुरक्षेचा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आत्ताच कर्जतमध्ये जी घटना घडलेली आहे ती पूर्णपणे दुर्दैवी अशी घटना आहे. त्या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. तीन मुलींचा लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे आणि हे स प्रकार करणारा जो करण पाटील आहे त्याच्यावर पोस्को अंतर्गत पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावर कारवाई, त्याला सजाही होणारच आहे. परंतु यासोबत सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही अशी मागणी करतो आहे, या स्कूलचे संचालक व जे मुख्याध्यापक आहेत ते सुद्धा या घटनेला जबाबदार, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. बदलापूरची घटना घडल्यानंतर किंवा त्यापूर्वीसुद्धा शासनाने अनेक नियमावली तयार केलेली आहे. त्या नियमावलीचं या प्रायव्हेट स्कूल कुठल्याही प्रकारचं त्याचं इम्प्लिमेंट करत नाही आहे. आता ह्या करण पाटलीचं अपॉइंटमेंट करताना त्यांनी व्हेरिफिकेशन केलेलं का पोलिसांमार्फत, त्याची नेमणूक केल्यानंतर पुन्हा तशा प्रकारचं इंटिमेशन दिलेलं का, या सर्व गोष्टीचं इम्प्लिमेंट करणंसुद्धा या स्कूलकडून आवश्यक होतं. ते केलेलं आहे की नाही हा महत्त्वाचा याच्यातला भाग आहे. बदलापूरच्या घटनेनंतर अनेक गाईडलाईन्स दिलेले आहेत खाजगी स्कूलला, का खाजगी स्कूल्समध्ये तिथे सी सी टी व्ही असले पाहिजे, तक्रारपेटी असली पाहिजे, समित्या असल्या पाहिजे, स्कूल बस समिती असली पाहिजे. तर अशा प्रकारचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे का अशा घटना घडल्यानंतरच आपण फक्त चर्चा करत असतो. तर आम्ही या निमित्ताने माननीय जिल्हाधिकारी व शिक्षण मंत्री यांना तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंतीसुद्धा केलेली आहे का या घटनेच्या निमित्ताने आपण रायगड जिल्ह्यातील जेवढे खाजगी स्कूल्स आहेत त्यांचा पूर्ण व्हेरिफिकेशन्स आणि इन्स्पेक्शन करा आणि तसे आदेश संबंधित तालुक्यातले जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांना देण्यात यावे, जेणेकरून अशा प्रकारच्या जे शासनाने नियमावलीने अध्यादेश दिलेले आहेत त्याचं इम्प्लिमेंट हे स्कूल करतात की नाही आणि जे स्कूल हे अशा प्रकारचं इम्प्लिमेंट करत नसतील त्यांची मान्यता रद्द करा, अशा प्रकारची मागणी आम्ही या निमित्ताने करतो आहे. तसेच पुन्हा एकदा या निमित्ताने आम्ही आवाहन करतो आहे का या स्कूलचे जे संचालक आणि जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून त्यांना सुद्धा अटक करण्यात यावी, अशा प्रकारची आम्ही मागणी करतो आहे. कारण अटेंडंट ही महिलाच असली पाहिजे, तर करण पाटीलची नेमणूक कशा प्रकारे केली हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या निमित्ताने पोलिसांना सुद्धा आम्ही आवाहन करतो आहे का बारा विद्यार्थ्यांच्या वर वाहन कॅपॅसिटी नसलेल्या जर कुठली स्कूल बस किंवा रिक्षा मुलांच्या ये जा करण्यासाठी जर त्याचा वापर होत असेल आणि अशा स्कूल बसचं नाव असलेला जर खाजगी व्यवसाय करत असेल तर संबंधित त्या वाहन चालकावर मालकावर गुन्हा दाखल करावा, कारण जेणेकरून असे प्रकार कुठेतरी थांबतील.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.